तुम्ही लोक मला लावते.
चालू आहे. Happy Holi.
अरे यार.
बाबाला बोलो.
हे पकडा.
बाबाला बोलो.
हे बघा, हे पकडा, मला टाकू दे. तुम्ही लोक लावला नाही. Happy Holi. Happy Holi.
अम्मा.
तुला झोपायला कोण नाही होत सांगितलं?
हा.
झोपायचं ना तू?
ठीक आहे.
हम्म?
कुठे झोपणार मी?
वरती येऊन झोपायचं.
डोक्यावर? हा?
वरती येऊन झोपायचं.
बोलले असते आता.
तर गाईस, बघितलं, हे असं आहे. गुड मॉर्निंग गाईस, नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आज होळीची तयारी याच्यावर होणार आता. मग काय, आता ब्लॉग तर चालू केला आहे मी.
काय?
लाव.
तिथे करायचं पण.
अरे कुठे पण कर. हा, किती झाले झाले, तर होळी खेळतो.
मम्मी पण लावणार.
मम्मी पण लावणार.
मम्मी आम्ही जाते ना आता.
हा, लाव ना. आली आहे.
Happy Holi.
अरे काय लावायचं बरोबर?
ए, करते काय?
आ.
बाबांना बोलवायला पाहिजे.
हा. झालं. अरे मला तर लावू द्या. ए, साला तुम्ही लोक मला लावते.
चालू आहे. Happy Holi.
अरे यार.
बाबाला बोलो.
हे पकडा.
बाबाला बोलो.
हे बघा, हे पकडा, मला टाकू दे. तुम्ही लोक लावला नाही. Happy Holi. Happy Holi.
त्याला तर बोलव. त्याला पण लावलं असतं. फिरवलंच की नाही?
ओके.
पिला पिला.
पिला पिला हो गया इधर.
तर
दुसरा पण पकड, दुसरा पण फोड. हा काहीच पप्पांना बोलूया.
अरे हळद नाही ना ही?
बाबा कालिया.
हा, फुलांना हा. म्हणून ते मला घेतो.
सोनाचा तर कलरच चेंज करून टाकला. हे चष्मा काढ ना तू, तुझा चष्मा काढ लावलाय. कैची नाही का त्या साईडला घ्या, इथे का ते घाण कर.
हा, इथेच कर.
हा, एका साईडला.
हो.
मम्मीला झाडू मारायला पण नाही दिले आपण.
मी आधीच म्हणून टी शर्ट चेंज केलं.
मला का धुवायचं आहे?
मला कसं लावायचं इकडे?
हा? हा कलर जातो की नाही?
Happy Holi.
Happy Holi.
पप्पा पण आलेत.
त्यांना लावा. इकडे, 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 इकडे.
इकडे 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 इकडे. चष्मा काढा.
घाबरले ते.
Happy Holi.
Happy Holi बोला.
दुसरी होळी.
दुसरी होळी.
<laughs>
अरे बस बस, केसाला कसं लावलास तू?
तो तो केस जायच लागतो.
केस धुवायला लागतात.
गाईज, इथे होळी एकदम भारी चालली इथे.
मम्मीने केसाला टाकला.
तू स्वतः टाकते ते केसावर, त्यांच्या केसावर टाकते का तुझ्या?
अरे वा, त्यांचे माझे केस जायचंय मला, मला जायचंय असं करतोस.
अरे ह्यांचे पटकन होऊन जाणार केस धुवून. मग
माझी गाडी सुटते.
भभूत लावलं
गाडी सुटली. बस बस बस. तुम्ही पण लावा.
हे घ्या, सगळ्यांना लावा.
लावा.
ना.
घर में होली खेल रहे.
घर में होली खेल रहे. हे काय हळदी आंघोळ करतो
इथे आंघोळ करायला जाते मग.
एकदम आंघोळ करायला.
झाली. थांब थांब, इकडे बाकी आहे, थांब जरा.
कुठं बाकी आहे?
इकडे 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 असं हा, असं कर.
पिंक.
हा
मला माहिती तो आत टाकलाय सगळं मला.
ना, दात बंद कर, डोळे बंद कर, सगळं बंद कर. हा हा, हे मस्त आहे.
हे बघ, इकडे बघ.
हा शाबास.
आम्ही कधी पण होळी खेळतो, पाणी बिणी ओततो अंगावर. आमच्याकडे काय चालतच आहे.
घरातल्या घरात होळी झाली. सोनल मस्त झाली.
सोनं मस्त झाली का?
हम्म. हम्म.
चांगलेच कलर पण वेगळे आहेत.
हे का नाही, नॅचरल कलर आहे ते, जास्त हे नाही,
नॅचरल कलर आहेत.
हा,
म्हणजे हे नाही,
हार्मफुल नाही.
फुलांचे हे आहे.
सुगंध येतो बघा.
फुलांचा हा.
घाण नाही.
आणि हे नाही, म्हणजे असे लागल्यानंतर हे नाही होत आहे.
चुरचुरत नाही.
तर
नॅचरल लिहिलं आहे, नॅचरल कलर लिहिलेलं आहे.
म्हणून तोच आणले कलर.
हे बघ, लिहिलं ना, स्मूथ अँड सिल्की.
थांब, एक नाम काढूया ह्याला.
काय
ते हा.
गाईज, होळी इथे इथे घरातच झाली.
ए, राहू दे.
बघा इथे आरशात बघा, आरशात.
इकडे खाली बघ काय ते.
आरशात बघा.
इकडे बघ.
ए तिकडे का,
इथेच खेळायचं.
मस्त दिसतंय, मस्त
इथेच खेळायचं.
खेळायचं.
दिसतंय.
काय चाललंय तुझं?
हो मग तुला तुला तर लावलंच पाहिजे.
थांब, ह्याला असं काढते, थांब.
हा असं लाव हा.
माकडं बनवले आहेत.
आई नाही कधी खेळत, आई नाही खेळत कधी.
इथेच आम्ही रोजच माकडं बनवतो मला.
नाही खेळ.
ना, मी नाही, मला जेवण असतं ते जेवण कर.
नाही, जेवण करायचं असतं. झाडू नकोस खाली.
हे खाली जावं लागणार, मग तिथे जावं लागणार असं. आणि हे कसं जातंय बघ, असं केलं ना की जाणार ते असं.
तर गाईज, होळी घरातच झाली आहे, बाहेर जायची गरजच नाही.
हो. हो, बाहेर कशाला जायचं परत? त्यांचे कलर वेगळे असतात, ते हे नसतात.
हो,
दे अजून फास्ट थोडासा त्रास देतात ना, तर आता कलर लावून
येल्लो कलर लावा आणि एका साईडला तोंड बंद करा.
डोळे तोंड बंद करा, डोळे तोंड बंद करा.
तोंड का भरवत नाही. हे असं नको, माझ्या नको, डोळ्यावर जाईल.
डोळ्यात जाणार तसं हाताने लाव.
म्हणून तर डोळे बंद करायला लावले.
एक असं टाकायचं नाही.
हाताने लाव ना.
गाईज, खाली बघा काय झालंय, पाहायला सगळा कलर लागलाय.
इकडे इकडे मस्त आहे बरं.
चला, झाली होळी खेळून.
केसांमध्ये पण होळी घ्या.
ह्याने टाकले केस, मी नंतर केस धुला नाही.
तू हे तू टाकलेस, मी नाही टाकले.
ते त्याचं काय, ते रोज धुतात केस.
तुझ्या पण टाकणार ना, माझ्या टाकलेस तू केस.
माझंच टाकणार मला कसं जेवण करायचंय मला, तुझं काय मग नंतर पण प्रॉपर करशील, जेवण झालं नाही, जेवण झालं नाही, मग सगळ्यांचं झालं, तुझं झालं.
टाइम झाला ना ते, करते कसं. अजून काही बाकी आहे?
आता मेकअप करू दे ना.
मा मेकअप करायला बाकी आहे अजून.
मागे नको जाऊ, मागे नको जाऊ, आधी खराब पडा.
तेवढ्याच मध्ये करतो.
हा, एवढ्यामध्ये जायचं गोल
एवढ्यामध्येच
एवढ्या एवढ्या वेळा एवढ्यामध्येच आहे होळी.
हा,
एवढ्यामध्येच करायचं आहे.
तर गाईज, इथे होळी झालेली तयार, सगळे खेळून.
हो.
रंगपंचमी होळी नाही, रंगपंचमी होळी नाही.
रंगपंचमी नाही, रंगपंचमी, सॉरी, रंगपंचमी झालेली आहे घरातच.
अजून काय डिझाईन काढूया का नवऱ्याला?
अजून डिझाईन काढायचे का?
माकड करूया का नवऱ्याला?
माकड करूया.
माकड करून देऊया.
ते कलरचं एवढं साईज हे नाही बघ.
टाकायचं काय, सगळं घे टाकून, सगळं टाकून घे एकदा. सगळं घे टाकून घे सगळं.
खाली पडायचं.
आणि त्या खाली जाऊ नको.
बॅग आहे तिकडे.
घे थांब,
त्याला टाका, मी त्याला टाकतो.
धर धर, असं पुढे धर.
हा.
बस
घ्या, तुम्ही लावा.
बस बस, अजून किती
नाही नाही नाही, तुम्ही लावा ह्याला, तुम्ही लावा ह्याला.
लावलं
ह्याला त्याला
लावा लावा. नाही नाही नाही,
लावलं त्यांनी.
नाही नाही, अजून लावा, भरपूर लावा.
परत अजून लावायचं आहे. लावा लावा.
हा, आता आज बदला लेके जाएंगे.
हा, माझा लावा लावा, तुम्ही लावा. हा.
बुरा ना मानना होली है,
पुसू नका, लावायचं आपल्याला.
बुरा ना मानो होली है, बुरा ना मानो होली है,
नेक्स्ट इयर अजून करूया.
पुसायचं नाही.
होली है, होली है, होली है.
हे बघ, असं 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 लावायचं. इकडे पायपडी दे इकडे.
हे बघा पाय सगळे सोनार सगळे धर घ्या, हे घ्या, भरपूर घ्या असं घ्या.
हे बघ, असं लावायचं. हा, असं लावायचं.
आणि त्याला लावा, त्याला लावा, ते चष्मा नको ठेवा.
हा, लावा लावा, त्यालाच लावायचं आहे.
चष्मा
अरे अरे चालतं असं आता जेवण बरोबर नाही.
लावा, पुसू नका त्याचं, पुसू नका. इथे ये.
झालं, घाबरलंय घाबरलंय.
चष्मा काय बोल,
हा, ते
चष्मा काय घेतला तुम्ही?
चष्मा धुतला तुला, चष्मा काढायला लागला.
धुवावं लागणार तर आता. इथेच ठेवा आता, धुवावं लागणार.
गाईज, होळी झालेली म्हणजे होळी नाही, रंगपंचमी झालेली आहे घरातच. तर चला फ्रेश होतो, मग तुम्हाला भेटतो, कारण की इथे तर काय खरं नाही, होळी तर चालूच राहणार आहे, रंगपंचमी चालूच राहणार आहे.
तू तिकडे काय जातोय ते?
ते मागे मागे नको जाऊ,
मागे मागे जातोयस.
डोळे बंद ठेवा.
कलर टी शर्ट चांगलं झालं.
सुगंध मस्त आहे.
गुलाल फेका त्याचा.
ह्याचं आहे.
हे काय करते खाली पण काय चाललंय?
अरे खाऊ नको, ते तोंडात घालू.
ह्याचं आहे.
चला गाईज, नंतर भेटतो तुम्हाला.
अच्छा कलर आहे.
गाईज, होळी खेळून झालेली आहे आणि इथे मॅडम बसली आहे कलिंगड खात.
गोड आहे.
होळी झाली, कलर निघाले. हिचा तर निघाला कलर, ही तर मगाशी माखलेली होती, बघितलं ना तुम्ही.
ते कसे बनवला?
ते कसे बघणार मला?
मगाशी बघितलं नव्हतं का त्यांनी व्हिडिओमध्ये?
टाकला व्हिडिओ.
हां, तर टाकणार तेव्हा कळणार ना. आधी ते आधी बघूनच इथे येणार ना, एवढेपर्यंत पोचणार ना पुढे. मग काय तू पण काय यार?
हे जा प्लीज नाही.
खाताना डिस्टर्ब नाही करायचं. तर चला काय, तिला खाऊ दे, डिस्टर्ब नको करूया आणि मी जातो. चला तर काही आता जस्ट वरती आलं आणि उद्या मला ऑफिस आहे, हिला नाही, हिला सुट्टी आहे. उद्या ही 3 दिवस सुट्टीची मजा घेणार आहे. बघा बसले इकडे.
तू नाही तर काय मला बाबा असे बोल.
तर काही आज तर काय नॉनव्हेज होतं आणि मी व्हिडिओ काढायला विसरलो त्या चक्करमध्ये. आज मम्मीने भुना, चिकन भुना बनवलं. ऐका ते केलं, चिकन भुना बनवलं होतं आणि नॉर्मल चिकन होतं, चिकन वडे होते, वडे सागोती वडे असतात ना तेवाले, तर ते होते, तर तेच खाल्लं आज. आज तर पूर्ण दिवस तेच गेलं. तर आता तर झोपायची तयारी चालली आहे आणि या मॅडम आहे.
कसले वडे बोलला?
वडे, सागोती वडे.
साकुते.
सागोती म्हणतात त्याला, I don't know, मला पण नाही नाव माहिती आहे.
मी कोंबडी वडे बोलते.
चुकी. कोंबडी वडे, हा what ever, कोंबडी वडे ये what ever काही असो, सागोती वडे म्हणतात, काय म्हणतात ते मला माहीत नाही. तुम्हाला माहिती तर कमेंटमध्ये सांगा मला नाव. मला नाव नाही येत.
मीच पहिल्यांदा ऐकलं.
तू काय ऐकलं का पहिल्यांदा?
ते काय साकुती वडे.
तर काही जास्त आज मी शूट नाही केलं. आज दुपारी पण सगळं होळीचं बाहेर पण गेलो होतो मी. ते जाऊन आल्यानंतर घरी आल्यावर आंघोळ वगैरे केली आणि सरळ जेवून झोपून दिलं. याने कलिंगड खाल्लं होतं, तुम्ही बघितलं असालच. तर त्यानंतर जेवण वगैरे झाल्यानंतर मग सरळ झोपलो, ते संध्याकाळी उठलो. त्यानंतर काय जास्त शूट नाही केलं, त्यामुळे जेवून आत्ता जेवून झाल्यानंतर वरती आलो डायरेक्ट.
कसं शूट करणार?
आणि डायरेक्ट
झोपले होते ते, शूट कुठून करणार आहेस?
हां, झोपलो होतो मी.
आणि मग
मग तुला झोपायला कोण नाही होतं सांगितलं?
हां.
झोपायचं ना तू?
ठीक आहे.
हम्म?
कुठे झोपणार मी?
वरती येऊन झोपायचं.
सोफ्यावर? हां.
वरती येऊन झोपायचं.
बोलले असते आता.
तर काय बघितलं, हे असं आहे.
असं की
आजच्या ब्लॉगमध्ये मला तुम्हाला सुरुवातीला खूप मजा येईल, कारण की होळीचा ब्लॉग आज. खूप झोप येते मला, एवढं झोपून पण. <laughs> आज आरामच जास्त केला मी. दुपारी पण आराम भरपूर केला, झोपलो भरपूर मी. संध्याकाळी जेवण झालं, दुपारी जेवण झाल्यानंतर खूप झोपलो मी. तर काही आज तर काय जास्त ब्लॉगमध्ये बनवणार नाही मी.
आईस्क्रीम पाहिजे.
आता चिकनवर उद्या खाना.
ऐ, उद्या खा ना, आता पाहिजे. झोमॅटो मागव.
नॉनव्हेज.
नॉनव्हेज खाल्लं ना, आता आईस्क्रीम मागते मॅडम. तर काहीच आजचा ब्लॉग मी इथेच एंड करतो.
किती आईस्क्रीम पाहिजे तुम्हाला?
जास्त मोठं करत आहे, मला झोप येते. तर उद्या भेटूया. हा ब्लॉग इथपर्यंत बघितला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि असेच व्हिडिओ तुम्हाला भेटत राहतील ब्लॉगचे. तर ही आता I think संडेला जाईल एखाद वेळ मम्मीकडे. बघा कशी हसते बघा. त्यामुळे
संडेला या मंडेला.
संडेला किंवा मंडेला जाईल एखाद वेळ परत. तर चला बघू नंतर आपण इकडे नंतर परत कधी कॅमेरामध्ये येईल ही काय माहीत नाही.
तेव्हा कधी भेटणार माहिती नाही तुम्हाला आता.
तर चला, आजचा ब्लॉग मी एंड करतो. उद्या भेटूया. बाय.
नाही.